बाय बाय.
नाही आहेत का तुम्ही? Bye bye.
त्या दिवशी तू गेलाच नाही.
कुठं
मी नाही फोन केलता तेव्हा
कुठं कुठं जायचं आता?
वाशीला.
याने आणला ना मला, काय बोलायचं आता? रोशनने तो खोटा बोलता मी आता सांगे खरा बोल.
काम होता.
मी याला फोन केला, प्रणयला फोन केला, बरं प्रशांतला सांगा वाशीला
हा, जायला तिकडे या होता तो बदामाच्या बादशाचा शो.
शो होता ना.
सुजित सुजित
बदाम हा
कुठेशी गेलतो?
किडनॅप कोणा. चला बाय बाय.
प्रकारे माझ्या ज्योती पाटील ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा.
हा हा गाईस, सबस्क्राईब करा ताईच्या ब्लॉगला, प्रशांत पाटील ब्लॉग.
प्रशांत पाटील, ज्योती पाटील सपोर्ट करा प्रशांत पाटीलला.
हा बरोबर, भाऊ पण देत. चला गाईस, बघा भाई.
आणि हिनी आमची रीलची पूर्ण वाट लावून ठेवली, एवढी भारी.
हा मधीत आल्या भड भडकलेल्या लय.
दोघींना काढला बाहेर.
चलो चलो.
मग
मग कसली भारी रील झालती, रील भारी आलती, सगळ्यांची होती एकत्र.
वा सांगतो
चला गाईस,
नंतर करू.
काच खोल
काय बोल.
लरवली कौशी बदला घेतले.
नकोय, नको लागेल हाताला.
फेल नको बा तू, आंघोळ व्हायची.
मेल्याची कोणीच मेली.
नाही मारले गाईस रश्मीला भाई, बदला घेतला. हा हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे तर रोशन भाईचा शूट आहे आज गावामध्ये, नारिवली गावामध्ये. तर आपण चाललोय रोशन सोबत तिकडे. तर गाईस, आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तर तुम्ही असंच कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर बिलकुल विसरूच नका. चला गाईस, भेटूया शूटच्या लोकेशनवर. Bye bye. गाईस बघा, फर्स्ट टेक लागलेला आहे, तुम्ही तुम्हाला दाखवतो आता. मम्मी बघा, शूट चालू आहे.
जरूरत नाही पाहिजे. काही नको. चलने दो, चलने दो, चलने दो. काय गरज पडली? चलने दो, चलने दो. पैसे का कमी आहे? हाँ? नाही. अरे हसू नको.
चला ग ज्योती.
अरे नाही नाही, बोलू दे. बोलू दे. अरे भूषण भाऊ, बोलू नको ना.
अरे तुम्हाला पैसे तिकडनं कमी आहे का?
संघर्ष चालू आहे. बाबू बी तर बाबू ए पियाचं ना.
गाईस बघा, भाईचे फॅन्स भेटले शूटला. बघा गाईस, भाईचे फॅन्स, विक्रांत भाईचे फॅन्स.
हॅलो करा.
हॅलो हाय, तू पण कर हाय. नाही करा का बोलतोय येडी. गाईस बघा मम्मीचे फॅन्स.
टिकला लावायचा होता म्हणा.
हिरो दिसतो भाई तू.
काय यार, यार टिकला बिकला काय आहे का ना पब्लिक यार?
आहे घे टिकला देता हो गे मी मग पिशाने घे भाई.
आहे का कुठे? हा म्हणा
पावडर काय पाहिजे फरसात घेते काय टिकल्या लाव आता गोरा हो
पटकन पटकन माझ्याला या कर ना, टिकला दे ना. आहे का? मस्त मधीन लावा. मध्ये म्हणजे इथं वरती लावतो मी थोडा.
देता हो तू, लाव कसा लावते बघ,
आहे ना टिकला ऑलरेडी?
लाव टिकला.
गाय टिकला आलो आलो, बरोबर आहे का?
हम्म, बरोबर आहे, लाव दे टिकला.
अ टिकला लावतो ना ताई.
चलो गाईज, रोशनला पावडर दिली, झाला गोरा रोशन. बघू शकता तुम्ही भाई. झाले चिकना चिकना आला रे पावडर लावून.
हा दे का बरोबर आहे का?
हा ओके मध्ये
थांब एक मिनिट. हे पोटातून घेतले.
घ्या पोट आतमध्ये अजून. बस आला आला फोटो.
अरे कोण फोटोग्राफर?
ओके
मायला असते ते कमी झाली.
मारलेत मारलेत डोळे
अरे कहाँ से पकड़ के लाया इसको?
काय आला
मला मला रिबिन कट करायची यार, उद्घाटन करायचं.
मी काय म्हणतो, त्या भाऊचा जर टाकायचा असेल तर मग आमचं दोघांचा फुटेजचा भेटेल आपल्या बिल्डरचा त्याचा टाकेल ना तुम्ही.
चालेल, तो देईल सगळे.
मग त्याच्याशी तो हे करून घेणे, तर मग तो आम्ही त्या दोघं दोन फुटेज टाकले तरी टेन्शन नाही, बरोबर ना?
रोशन भाई
कारण की ये गोष्ट नंतर नाही समजत.
बोला ना गाणी, काला भांडणं करता, कोणतरी बोला.
हे तुम्ही चालली का सगळी?
कुठं घरी चालली का?
चालली ती पण नाही चालली.
काही समजलं?
समजला ना, मला इथे बसायचं. काय मला इथे
काही ना समजला.
याला तर मारी याच्या याच्या याच्या.
बसायचंय, माझ्या पोरीची वाट बघायची
हा
तुझा नुसता मास आहे.
राखी बांधायला.
अरे नाही यार, नाही, प्लीज नको, नंतर घ्या तुम्ही काय घ्यायचं ते.
हा ओळखतो मी बरोबर.
रात्रभर इथे रील्स काढा का
बोलने की आदत है, बोलने की आदत है.
चलो, ये बोलतो नुसता मास आहे.
चला तुम्ही, चला उठा ना, चला इथून चला.
समजला.
तू बोल.
चल, तुम्ही तुम्ही दा बाय बाय, तू तिकडे तस
शांत हो तू.
एंट्री इथून ना माझी.
बाहेरशी आहे, इथून ना गेट वरशी.
होय म-
रोशन रोशन भोईर एक साथ.
साधा काम पटत नाही, वाईट काम करत नाही.
इसले दिल है खास.
पण ऐक ना, तुला इथं नाही यायचं.
आग लावे.
आग लावी, बिना माचीस आग लावतो वर्षी.
सँडी सँडी
हा.
तुझ्याकडे बघते, मम्मीचा खांदा घ्यायचा, रंजिता चालले.
मम्मी झाडू मारत, झाडून काढतो.
चला ब्रो,
घे रोशन.
बघा काही.
चला
मम्मीचा आता
बघा, मम्मी झाडून काढते.
बाजूला बेटा, बाजू. सँडी भाऊ जरा बघा.
अरे, किधर जा रहे हो?
दादा, सँडी दा, गाडी इकडे तुमची.
चल भूलने की आदत है, भूलने की आदत है का?
धन्यवाद आल्याबद्दल धन्यवाद. हा मार तू, तुला जशा मारा तशा मार.
मार तुझ्या ना.
असं काय पोरी सगळं फेरा मारतोय.
हे कमरावर हात नको द्याव.
हा ओके, येस येस ये.
हा दादा, आलो आलो. टाकी बरीच ना?
Thank you.
पायने आली.
सातपाटी ब्रिज पार कर नाही आपला.
येते मी राखी बांधून दादा.
वा वा, काय एंट्री.
आग लावी बोलतो.
आई इकडे बघ, आई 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 ताई येली बोलत, अली आगला बी बोलत.
नुसतं मारतो तुला काय आहे? कसला कसला बदला घेतो तुझ्या बाई, कसला बदला घेत?
रोशनचा आपला ना
एक तर आधीच एक तर आधीच झोपल ती म्हणा.
हा काय
मम्मीने आणलं ना तुला?
लरवली तिला, लरवली काच खोल.
नाही, खोल ए, खोल ना काय मला काम आहे, खोल.
बघाचा बघाचा
लरवली कौशी बदला घेतले.
नको ए, नको लागला त्याला.
खेळ नको बा तू, अंघोळ व्हायची.
मेल्याची पण मेली.
लय मारले गाईस रश्मीला बाईने, बदला घेतला. हा बदला घेतला गे, हेलचोरला गे.
तिथे हेल चोरले.
उतरल्यावर लालच होईल ना.
हा
जुलाब नको त्याला, गुलाब पाहिजे. थांब, गुलाब पाहिजे.
तर काय तिथे सक्सेसफुली हेल चोरलेला आहे.
गुलाब पाहिजे.
येन चोरलेला आहे.
मगासपासून जी दिसत होती हा ओरिजिनल चेहरा आहे
नाही, मला पण पाहिजे होता हेला का तुझ्याकडनं.
तो. हाय तिथे अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे.
बरं झालं, हाय का? दे दे दे.
घ्या.
ज्योतीला देऊ का?
गुलाब लागली तर सगळ्यांना गाडीला पाहिजे. गुलाब लागल हो. घे-
उद्या काय पोटात गडबड जायचं आमचं कारण नाही.
हाय.
ते याला शाप दिलेला.
अच्छा अच्छा, रश्मी बोली ते.
काय बोलले माहित आहे ना, जुलाब लागेल बोलत.
एवढा नाही लक्षात.
हा, कावल्याचे साबण काय नाही मरत.
तुला तुला लागेल आता, तुम्हाला एक
अरे भूषणने ज्यूस आणला होता मला, मी केलं. भूषणने ज्यूस आणला होता मला, मी बोललो नंतर दे दे ना.
बाईला आता
हम्म.
तो पण विसरला, मी पण विसरलो.
कुठं आहे मग तो ज्यूस?
ज्यूस त्याची गाडीन गेलं.
अरे यार, लेट
घे घे संगीता, घेतलं नाही.
काय फायदा ज्यूस आणून? मम्मी ज्यूस,
नाही भूषणच्या.
मम्मी ज्यूस आणून
अरे सांडी इथं.
कशाला आलो होतो सोफा?
काय म्हणू?
सोफा कायला आलो होतो आता? काय करायचंय?
हा उचलायला
लई मेहनत चालले काही सोफा उचलाला रोशन बघा.
नाही चालेल ना, उचलायला दोन मिनिटं.
वेगळी स्टाईल का ताई? हा
हा बस.
एक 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 झाडू द्यायला लागेल आता.
आणि पाठीचे टाकते दिवसभर तुम्हाला मग
हॅलो गाईस, बघा रोशन भाई, भाईचे राखी बांधायचे. रोशन भाईचे राखी बांध कुठली धाव? डेअरी मिल्क आहे. डेअरी मिल्क नाही उडत ताईला. ए रोशन, कॅडबरी डेअरी मिल्क नाही उडत त्यांना.
मग असं ठेवू का पाट्याचा? असं पाटाचं ठेवू का?
मनी राहू दे तसंच. तू ना बाबा राखी बांधे का? हा ते काय कॅमेरा केला लगेच जा तिकडे बोलतो.
झालं तिकडे.
खाली कुंकू जा लवकर. कुंकू माग खालून कुंकू मागितलंय, कुंकू लवकर जा धावत.
कुंकू आहे माझे ग,
आहे दे मग, दे. नको बेटा ये, दे दे थोडीशी
डब्बी आहे ती. ये ये
ते त्याच्यात ठेव ना, त्याच्यात ठेव ओपन करून.
हिला लावले चालेल, ठेव ना.
मार मार मारून घे, बदला घे. माझे नको, माझे नको त्याला मार.
अजून एक जण माझ्या बाजूला जो.
हे मस्ती करते गाईसी. गाईस तर फायनली शूट कंप्लीट झालेलं आहे. आता बघू, बघा आता गँग चालली आपली घरी. गाईस बघा गँग चालली घरी. तुम्ही ना चाललं का घरी? वस्तीला ओके चला मग भेटू लवकरच.
हो चाललो, मी पण चाललो. लवकरच भेटू आपण.
हा ताई पण चालली घरी. अवनी ताई.
तुमच्या चॅनलला पडेल.
सतरा को खतरा होएगा. रोशन बघ काय बोलतो, सतराला खतरा होईल बोलतो.
सतराला कचरा होईल बाबा.
मग टाकाचा कधी गाणे?
नक्की कोणाला
पहिले टेन्शन दिला.
आणि असं टाकू का अख्ख्या युट्यूब खतरा झाला पाहिजे.
हा बरोबर बरोबर भाई, एक नंबर. सतरा फायनल आता.
सतराला खतरा होईल, अठराला जत्रा होईल.
हा गाईस तर नवीन सॉन्ग येईल सतरा तारखेला ताईचा.
बरोबर ना? हो.
सगळे बघा, खूप सपोर्ट करा.
नक्की नक्की नक्की.
हो माऊले चल.
<laughs> भाई विसरले मग. मग गाईस मम्मी चल भाई भेटू.
ये सागर, बाय बाय सागर.
भेटू पुढच्या शूटला.
<laughs> कुठे तुटला?
चल भेटू पुढच्या शूटला. पोचल्यावर सांगायला.
चौकात जा रे, आम्ही पण येतो ना.
सगळी चालली घरी गँग, आपल्याला वस्तीत राहायचं वाटतं.
सगळे चालले आणि
नाही, मम्मी येते ती, मम्मी येते,
मम्मी येतं का?
मम्मी असल्यावर टाइमच होतो.
हा मावले, त्या फोटो काढता ना त्यांचं.
मग काय दे आवाज, कधी यायची?
या या मम्मी, मम्मीला बोलू.
हा गाईस बघा, सगळी गँग गेली पण मम्मी निघत नाही.
बॅग होती, मी रोशन भाऊ परत भेटायला गेलो.
चला, तुम्ही वस्तीला राहता का?
चला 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 चला, आगाडीचे डबे, आगाडीचे डबे.
ते बघ अवनीताई आली बघ.
चला,
जाते येते जाते येते, तिला काही चैन परत नाही.
तिकीट संपलेलं आहे, तिकीट संपलेलं आहे आता.
हो ना.
चलो
ठीक,
हा ना, ताईचं पार्सल आलता.
मग तू सगळं पार्सल पॅकिंग करून दिले.
हा.
काय
तिकीट संपला, चोवीस तास झाले, टीसी येतील आता.
पोचल्यावर सांगाले.
चलो बाय, चला बाय बाय बाय.
बाय बाय.
चला बाय.
आमच्या गावात
बॅग भरली, बॅग भरली
ए थांब, त्या व्हिडिओची एंडिंग नाही केली ना आपण हिच्यामुळे. चला करूया, हिला घेऊन करू. चल मग नाचूया.
सगळी. ए सगळ्या बॅगा घेतल्या गाई.
आपण नाचू ना, बस झाली काय तेवढी. नाचली तुम्ही? नाचली दादा
होय ओट्या मारल्या. होय रोशन, ओट्या मारून बॅगा भरल्या रोशनच्या.
चला
चलो मम्मी पण निघाली घरी जायला. तुम्हाला गेलं टाकून <laughs> धावत. चला मम्मी, नाही येत का तुम्ही?
बाय बाय.
Bye bye.
त्या दिवशी तू गेलाच नाही.
कुठं
मी नाही फोन केलता तेव्हा
कुठं कुठं जायचं आता?
कुठं?
वाशीला.
याने आणला ना मला, काय बोलायचं आता?
नाही नाही, त्यालाच काहीतरी काम होता.
रोशनने तो खोटा बोलता मी आता सांगी खरा बोल.
मी नी याला फोन केला,
हा
कुठं
प्रणयला फोन केला, बरं प्रशांतला सांगा वाशीला
जायला तिकडे या होता तो बदामाच्या बादशाचा शो.
शो होता ना,
सुजित सुजित
बदाम. हा
कुठेशी गेलतो दवा आपण? सागर भाईच्यावर गेलतो ना लोणावळ्याला.
हा सागर भाईच्यासाठी गेलतो आम्ही, लोणावळ्याला गेलतो आम्ही.
मग तो तुमची वाट बघत त्यावेळी लेट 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 मला सांगायचं ना आधी त्यांना.
आम्ही लेट साडे दहाला आलो.
हा.
चला परत आले तुम्ही? हा का, सोडून गेलते ना. चला गाडी इंग्लिश कुठे? हा कुणी कुणला किडनॅप केले पण मास्क त्यावी लावले. किडनॅप कोणला? चला बाय बाय.
प्रकारे माझ्या ज्योती पाटील ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या पण करा.
हा हा गाईस, सबस्क्राईब करा ताईच्या ब्लॉगला, Prashant Patil blog.
Prashant Patil, Jyoti Patil सपोर्ट करा प्रशांत पाटीलला.
हा बरोबर, भाऊ पण देत. चला गाईस, बघा भाई.
आणि हिनी आमची रीलची पूर्ण वाट लावून ठेवली, एवढी भारी.
हा मधीत आल्या भड भडकलेल्या लय.
दोघींना काढला बाहेर.
चलो चलो.
मग
मग कसली भारी रील झालती, रील भारी आलती, सगळ्यांची होती एकत्र.
सांगतो.
चला गाईस,
नंतर करू.
चला गाईस, आता सर्वजण निघाले, आता आम्ही पण निघतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. चला बाय बाय. रोशन भाई बघा नुसता चला चला होतं. काय तर गावाला चालला की तू? गावाला के बॅग उचल ना, पडशील बिरशील हो. तुझे जास्त तुझे जास्त वजन बॅग वाटतं.